संपूर्ण महाराष्ट्रभराच्या दौऱ्याच्या माध्यमातून आज हिंगोलीमध्ये आम्ही आलो आणि हिंगोली आणि कळमनुरी असे दोन विधानसभेचा हा दौरा आहे. दुपारी दिग्रस या ठिकाणी कार्यक्रम आहे, संध्याकाळी कळमनुरी विधानसभेमध्ये कार्यक्रम आहे. आणि ज्या पद्धतीने आज मनोजदादा जरांगेंच्या पाठीशी आम्ही खंबीरपणानं उभं राहिलो, त्याचं स्वागत मराठा समाजाने खूप मोठ्या प्रमाणात केलं आणि आज त्याच माध्यमातून मराठा समाजाने आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलंय, बौद्ध समाजाने या ठिकाणी आमंत्रित केलं. आणि एक जो छत्रपती शिवाजी महाराजांचा जो महाराष्ट्र होता, बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातला जो भारत होता, तो कुठेतरी आज आम्हाला उभं राहताना दिसतो. जाती धर्माच्या पलीकडे आज ही गोर गरीब समाज, गरजवंत लोक आज एकत्रित येत आहेत आणि खूप चांगला प्रतिसाद मला मिळतोय. म्हणजे मी आधी सुरुवातीला भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून ज्यावेळेस महाराष्ट्रात आणि देशात फिरायचो त्यावेळेस केवळ बौद्ध माझं स्वागत करायला यायची, पण आजच्या दौऱ्यामध्ये मला आज असं दिसलं की आज मराठा समाज मोठ्या प्रमाणात मला माझं स्वागत करायला येतोय आणि खूप मोठी नांदी महाराष्ट्रामध्ये सुरू झाली. आणि हेच चित्र आम्हाला येणाऱ्या विधानसभेमध्ये बघायचंय. गोर गरीब गरजवंत जो मराठा आहे किंवा कोणत्याही वर्गातला, कोणत्याही जातीतला, धर्मातला आहे, तो आज विधानसभेमध्ये त्याचं रिप्रेझेंटेशन असलं पाहिजे. कारण आज ज्या पद्धतीने अनुसूचित जातीच्या जागांवर बीजेपीने कब्जा केलेला आहे आणि जो जो पक्ष म्हणतो की आम्ही संविधान हटवणार आहोत, जो रिझर्वेशनच्या विरोधात आहे, तो मात्र रिझर्वेशनच्या सगळ्या सीटा चोरून घेऊन चाललेला आहे. अशा बीजेपीने जिंकलेल्या सगळ्या अनुसूचित सीटांवर आम्ही त्यांचा पराभव करून या अनुसूचित जातीचा खरा उमेदवार, खरा प्रतिनिधी आम्ही या विधानसभेमध्ये पाठवणार आहोत.
पक्षाचा
बघा, आमची आघाडी युती ही समाजासोबत असणार आहे. आज आम्ही मराठा असतील, मुस्लिम असतील, मातंग असतील, माळी असतील, धनगर असतील आणि लिंगायत कम्युनिटी आहे, ह्या सगळ्यांसोबत आम्ही युती करत आहोत, या समाजासोबत युती करत आहोत. आणि आज जे पक्षीय राजकारण झालेलं आहे, युती आघाडी युती आघाडी, म्हणजे युती जर नालायक असेल तर फक्त आघाडीच त्याला पर्याय असतो. हे कुठेतरी आता थांबलं पाहिजे आणि भारताच्या जनतेला एक पर्याय मिळाला पाहिजे, महाराष्ट्राच्या जनतेला एक पर्याय मिळाला पाहिजे. हे कुठे ना कुठेतरी यांची जी घराणेशाही आहे दोन्ही याच्यामध्ये, त्याच्यात सामान्य लोकांना कुठेही स्थान नाही. बघा, मी कुणाचं नाव घेणार नाही, पण एक एक आला आला म्हणजे त्याचं कुठेही संघर्ष नाही, कुठेही साधी एक केस नाही, तो माणूस आल्या आल्या मंत्री होऊन जातो. आमचे सारखे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी बसलेले आहेत, वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष संघर्ष करूनही साधे आमदार होत नाहीत. म्हणजे अशा पद्धतीने हे नेपोटिझम, आपण नेपोटिझमवर कार्यक्रम करतो, बॉलिवूडमध्ये याच्यामध्ये नेपोटिझम आहे, पण एक नेपोटिझम राजकारणात आहे, हे याच्यावर कधी कार्यक्रम करणार आहात? आणि या लोकांना आल्या आल्या हे ताट वाढून ठेवलेलं असतं, याच्यावर आपण कधी बोलणार आहोत? आणि म्हणून गोर गरीब गज गरजवंत जो व्यक्ती आहे त्याचा आवाज बुलंद करण्यासाठी आम्हाला विधानसभेमध्ये ही लोक पाठवायची. त्याकरिता समाजासोबत युती करणं आम्हाला अत्यंत महत्वाचं वाटतं.
जसं तुम्ही
आमचं इंटेन्शन राजकारण नाही आहे. आमचं इंटेन्शन, दादांचंही इंटेन्शन आहे की ही युती आम्ही राजकारणापुरती करत नाही आहोत. अनेक लोकांनी राजकारणापुरतं एकत्रित आले आणि त्यांचं इंटेन्शन, त्यांचा जो ध्येय होतं ते साध्य नाही झालं, ते आपापल्या ठिकाणी परत निघून गेले. आमचं ध्येय आहे की या महाराष्ट्रात ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी, बाबासाहेब आंबेडकरांनी, महात्मा फुलेंनी जे स्वप्न बघितलं होतं ते आम्हाला कायम करायचं. मराठा असतील, बौद्ध असतील, मुसलमान असतील, लिंगायत असतील, यांच्यामध्ये ती नॅचरल मैत्री असली पाहिजे आणि गावाखेड्यामध्ये ती मैत्री दिसली पाहिजे. ते आमचं पहिलं उद्देश आहे. आणि या मैत्रीचं रूपांतर आमच्या सीट्समध्ये गेलं पाहिजे. आम्ही सीटसाठी मैत्री करत नाही आहोत. आम्ही सामाजिक सलोखा या महाराष्ट्रात राहावा त्याकरिता आम्ही एकत्रित आलेलो आहोत. हा आमचा मुख्य उद्देश आहे.
मनोज जरांगे पाटील.
तिसऱ्या आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार आहे? काय झालं यावर?
आमचं तिसऱ्या आघाडीचं तर माहिती नाही, परंतु आज ज्या पद्धतीने आम्ही जर रिझल्ट दिला तर आमचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा मनोजदादा जरांगे असते.